सचिन पिळगावकर यांचा जन्म मुंबईत एका मराठी कोकणी परिवारात झाला. इसवी सन 1962 सालच्या हा माझा मार्ग एकला या मराठी चित्रपटातील बालकलाकाराच्या भूमिकेद्वारे वयाच्या चौथ्या वर्षी त्यांचा चित्रपटसृष्टीत प्रवेश झाला. या चित्रपटातील भूमिकेसाठी त्यांना सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते बालकलाकारांसाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला. त्यानंतर बालकलाकार म्हणून त्यांनी ब्रह्मचारी, मेला आणि अन्य 15 चित्रपटातून भूमिका केल्या. बालकलाकार म्हणून त्यांनी सुमारे 65 चित्रपटांमध्ये काम केले. गीत गाता चल 1975, बालिका बधू 1976 हे अत्यंत यशस्वी चित्रपट करून ते अभिनेता म्हणून भारतातील घराघरात प्रसिद्ध झाले. त्यांनी हिंदी, मराठी आणि भोजपुरी सिनेमात काम केले आहे. तू तू मैं मैं 2000मध्ये आणि कबड्डी खट्टी मीठी यशस्वी विनोदी मालिकांमध्ये अभिनय, निर्मिती आणि दिग्दर्शन केले. त्यांनी मैं बाप 1982, नवरीमुळे नवऱ्याला 1984, अशी ही बनवाबनवी 1988, आमच्यासारखे आम्हीच 1990 आणि नवरा माझा नवसाचा 2004 यासारख्या अनेक सुपरहिट मराठी चित्रपटांमध्ये काम केले आहे. सचिनने मराठी आणि हिंदी चित्रपटात अभिनय केला आहे. मराठी चित्रपटात त्यांनी अभिनय, लेखक, दिग्दर्शक आणि काही चित्रपटात गायन केलेले आहे. त्यांनी अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे अशा मराठी चित्रपटातील सृष्टीतील अभिनेत्यांबरोबर अभिनय केला आहे. सचिन अष्टपैलू कलाकार आहेत. त्यांना महागुरू हा आदरणीय नावाने ओळखले जाते.